फ्रेंड्स, आज आपण तरीवाली एकदम रशेदार मस्त छान अशी झणझणीत शेवभाजी बनवणार आहोत. ती पण लाटपाट शेवभाजी. नाव पहिल्यांदाच ऐकलं असेल, पण रेस्टॉरंट स्टाईल किंवा हॉटेलमध्ये जशी भेटते तशी आपण आज ही शेवभाजी बनवणार आहोत. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण ही लाटपाट शेवभाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी एक मोठा कांदा उभा कापून घेतलेला आहे. मगज म्हणजे खरबूजचे जे टरबूजचे जे बी असतात ते घेतलेले, काजू घेतलेले आणि ओलं खोबरं तुमच्याकडे सुकं असलं तरी चालेल. लसूण घेतलेलं आहे सात ते आठ पाकळ्या, थोडासा एक इंच अद्रकचा तुकडा आणि काही खडे मसाले घेतले. त्यात दालचिनी, लवंग, मिरे, हिरवा वेलदोडा, मोठी इलायची आणि थोडंसं चक्रीफूल आणि धने घेतलेले. तर एवढं सगळं मी त्याच्यात साहित्य घेतलेलं आहे. तर आता हे बघू शकता, ते थोडं थोडंच घेतलेले. सात आठ काजू, एकाच दोन चमचे असे पोह्यांचे ते मगज घेतलेले आणि काही खडे मसाले घेतलेले. तर एक एक दोन दोन करून लवंग मिरे दोन दोन तीन तीन असे लवंग मिरे घेतलेले. त्याच्यात छोटासा एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, कांदा मोठा कापून घेतलेला आहे ते, आणि खोबरं ओलं होतं माझ्याकडे म्हणून मी ते थोडंसं घेतलेलं आहे. दोन चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे सुकं असलं तरी चालेल आणि काजूचा तुकडे असले तरी चालेल, अख्खा घेतला तरी चालतो. तर मग चला पुढची रेसिपी बघू. तर आता हे सगळे मसाले आपण घेतलेले आहे. तर मग याच्यासाठी आपण एक पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यात कमीत कमी एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आपल्याला. जनरली जो आपण घरामध्ये ग्लास वापरतो तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि त्याच्यात मग आपल्याला जे आपण टरबूजचे बी आहे ते टरबूजचे बी, काजू, ते हे सगळं आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचं आहे. आता हे कर टरबूजचे बी पण आपण त्याच्यात पाण्यात टाकून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण पाण्यात टाकून घ्यायचे. नंतर जो आपण एक कांदा कापून ठेवलेला आहे तो कांदाही आपल्याला ह्याच पाण्यामध्ये टाकायचा आहे. तो तो शक्यतो जाड जाडच कापायचा आहे, म्हणजे आपला वेळ वाचतो आणि झटपट आपली ही रेसिपी तयार होते. ते सगळं आता हे टाकून घेतलेलं आहे. एवढंच तीनच वस्तू आपल्याला त्याच्यात पाण्यामध्ये ॲड करायचे आहे. आणि आता हे पाणी आपल्याला गॅसवर उकळायला ठेवायचे आहे. तर कमीत कमी पाच मिनटं घड्याळाच्या काट्यावर पाच मिनटं आपल्याला हे उकळू द्यायचे. आता गॅस पेटून घेऊ आपण आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवून घ्यायचे. आता कमीत कमी घड्याळाच्या काट्यावर हे पाच मिनटं हे पाणी आपल्याला चांगलं खळखळीत असं उकळून घ्यायचे, म्हणजे कांदा आपला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला उकळायचे. नाही तुमच्या लक्षात आलं तर कमीत कमी असा पातळ दिसायला लागतो आणि कांद्याचा कलर बदललेला दिसतो, म्हणजे याचा अर्थ हे आपलं उकळून झालेलं आहे. आता बघू शकता हे उकळून झालेलं आहे, कांदा सॉफ्ट दिसायला लागलेला आहे, म्हणजे ट्रान्सपरंट दिसायला लागला एकदम पातळ असा. मग आता गॅस बंद करून देऊ आपण आणि नंतर मग याला गाळून घ्यायचे आपल्याला. आता मी गॅस बंद करते. कमीत कमी पाच मिनटं आपले हे झाले उकळून. याला चांगलं पाच मिनटं खळखळ उकळलं का मग आपला हा मसाला मस्त असं छान तयार होतो. आता हे पाणी गाळून घ्यायचे आपल्याला.
तर बघू शकता तुम्ही, चांगलं उकळून थंड होऊ दिलं मी थोडंसं आणि मग गाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. कमीत कमी पाच मिनटं तरी आपल्याला हे थंड होऊ द्या. तुमच्याकडे वेळ असेल ना तर चांगलं थंड होऊ द्या, नाही तर मग गरम गरमच गाळून घेतलं तरी चालेल. फक्त जो आपला वरचा आहे कांदा मसाला तो तो सगळा आपल्याला थंड होऊ द्यायचा आणि ते पाणी टाकून द्यायचं, त्याचा काही आपल्याला वापर करायचा नाही कशातच. मग आता हा मसाला आपला थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण हा सगळं हे बी वगैरे ते टाकून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि नंतर म्हणजे आपण खडे मसाले घेतलेले तर ते खडे मसाले सगळे आपल्याला याच्यात टाकायचे. धने, दालचिनी, लवंग, वेलदोडे, हिरवा वेलदोडा हे सगळे हे मसाले आपल्याला हे त्याच्यात टाकून घ्यायचे. जे जे खडे मसाले घेतले, तुमच्याकडे जे घरात खडे मसाले असेल ते तुम्ही वापरू शकता, सगळेच पाहिजे असं काही नाही आहे. खडा मसालाही बाजारात येतो, तो थोडासा वापरला तरी चालतं. जास्त स्ट्रॉंग पाहिजे असले थोडं प्रमाण वाढवा. खोबरं आपलं ते पण टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. फक्त तेजपान आपल्याला साईडला राहू द्यायचे, कारण आपण ते फोडणीच्या वेळेस वापरू. मग त्याला झाकण लावून पाणी टाकून आपल्याला त्याची चांगली पेस्ट तयार करायची. मग आता ही पेस्ट मी तयार करून ठेवली. मग आता आपण कढई ठेवलेली गॅसवर, त्याच्यात तेल टाकून घ्यायचे. ह्या भाजीला तरीसाठी आपल्याला तेल भरपूर टाकायचे. कमीत कमी दोन पळ्या मी मोठ्या, म्हणजे ज्या भाजीच्या आपल्या पळ्या असतात, तेलाच्या किटलीतल्या नाही, भाजीच्या पळ्या असतात ना भाजी हलवायच्या, तर त्या पळ्या मी दोन तेल टाकलेले, दोन पळ्या. मग त्याच्यात आपल्याला जिरे टाकायचे, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. तेल चांगलं तडतडू दे, गरम होऊ द्यायचे. मग जिरे तडतडले का जो आपण मसाला वाटून ठेवलेला आहे, पाणी घालून चांगली बारीक पेस्ट केलेली त्याची, तो मसाला आपण त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. हा पूर्ण असा मसाला टाकून घ्यायचा आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे, कारण फुल गॅसवर जर परतवशाल तर मग तुमचा मसाला जळण्याची शक्यता असते. मग त्याच्याने गॅस कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला हा मसाला चांगला असा मिक्स करायचा आहे. त्याच्यात तेजपान पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला लगेचच. आता हा जो मिक्सरच्या भांड्याला लटकलेला होता तर तो मसाला लागलेला मी तो काढून घेतलेला आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते भांडं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. मग आता तेजपान राहिलेलं होतं ते पण आपल्याला या मसाल्यातच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अख्खं तेजपान टाकून घ्यायचं आहे आणि मसाला आपला कमी गॅसवर शिजवायचा आहे. तो तेल येईपर्यंत चांगला सुटेपर्यंत, तेल सुटेपर्यंत चांगला आपला हा मसाला परतवायचा आहे. मग असा कंटिन्यू हलवत राहायचं. आता बघू शकता कमीत कमी दहा मिनटं मला लागलेले तो मसाला परतवायला. मग त्याच्यात आपल्याला लाल तिखट, हळद, आता अर्धा चमचा मी लाल तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं टाकू शकता. आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, नाही तर मग गरम मसाला जो तुमच्या घरात अवेलेबल असेल किंवा किचन किंग मसालाही तुम्ही टाकू शकता. मग आता मसाले टाकून झाल्यावर आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे चुटकीभर.
आणि नंतर पुन्हा आपल्याला मिक्स करायचं. आता बघू शकता मसाल्याच्या साईडने आपल्याला पूर्ण तेल सुटलेलं दिसतंय, बरंचसं तेल सुटलेलं दिसतंय मसाल्याला, म्हणजे याचा अर्थ आपला हा मसाला चांगला परतून झालेला आहे. आणि कांदा आपण अगोदरच बॉईल करून घेतल्यामुळे उकडून घेतला होता, त्याच्यामुळे त्याचा वास अजिबात येत नाही भाजीमध्ये. तर वरून आपण मग जे मिक्सरच्या भांड्यात ते पाणी काढून ठेवलेलं होतं ते पाणी टाकायचं आहे. परत आपल्याला जसा पाहिजे तसा रस्सा करण्यासाठी थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि मग त्या भाजीत आपल्याला टाकायचं आहे. गरम पाणी केल्याने आपल्या भाजीच्या रस्स्याची टेस्ट चांगली येते. मग आपल्याला तुम्हाला जसा रस्सा पाहिजे घट्ट पातळ त्या हिशोबाने आपल्याला त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं ही भाजी जरा दाटसरच असते, जास्त पातळ असत नाही. आता ही भाजी मी चार ते पाच माणसांसाठी बनवणार आहे. तर थोडीशी भाजी जे आपण हॉटेलमध्ये बनवतो, हॉटेलमध्ये घेतो ना, तर थोडीशी घट्टसच असते. तर अशी मस्त ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार त्याच्यात, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही मीठ टाकू शकता. आणि मग चांगली त्याला उकळी येऊ द्यायची. या भाजीला कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची, गॅस फुल करायचा नाही. जर फुल गॅसवर तुम्ही ही भाजी उकळवली तर मग तुमची तरी सगळी चालली जाणार आहे त्याच्यातच. त्याच्याने शक्यतो कोणतीही भाजी उकळवताना कमी गॅसवर उकळायची. आता बघू शकता तुम्ही इतकी छान तरी आपल्या भाजीला आलेली आहे आणि रंगही एकदम सुरेख आलेला आहे. मस्त असा खमंग असा वास आपल्या या भाजीचा घरामध्ये असं घमघमाट सुटलेला आहे. मग आता आपण ही शेव काढून ठेवलेली होती, कमीत कमी शंभर ग्रॅम शेव मी चार माणसांना वापरते. तर ही त्याच्यात टाकून घ्यायची आपल्याला मस्त शेव. आणि परत एक उकळी आपल्याला त्याला चांगली येऊ द्यायची, कमी गॅसवरच ठेवायची आणि मग उकळू द्यायची. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला वरतून थोडीशी कसुरी मेथी आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची, हातावर अशी चुरगळून घ्यायची मस्त आणि टाकून घ्यायची. म्हणजे या भाजीचा फ्लेवर आपला एकदम असा छान येतो. त्याच मस्त ही लाटपाट शेवभाजी फर्स्ट टाईम नाव ऐकलं असेल तर ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही भाजी तुम्ही खाल्लेली का. तर आम्ही ज्यावेळेस पुण्याला फिरायला गेलो होतो तर त्या रेस्टॉरंटमध्ये मी ही लाटपाट शेवभाजी खाल्लेली, म्हणून तुमच्यासाठी मी ही रेसिपी दाखवलेली. तर फ्रेंड्स बघू शकता अशी मस्त आपली ही झणझणीत आणि एकदम टेस्टी अशी आपली शेवभाजी तयार झालेली. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि ही रेसिपी एकदा तरी ट्राय करून बघा की ही शेवभाजी तुम्ही बनवली ना तर हप्त्यातून दोनदा का होईना तुम्ही भाजीला काही नसलं ना तर झटपट तुम्ही ही शेवभाजी बनवणारच आहे बघा. वरून मस्त आपल्याला ही कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सर्व करायची. मग याच्यासोबत तुम्ही लिंबू, कांदा, बाजरीची भाकरी खाल्ली किंवा भातही खाल्ला तर एकदम टेस्टी असं पोटभर मस्त जेवण होतं. जिथं एक भाकरी खायची ना तुम्ही तिथं दोन भाकरी खाल. अशी झणझणीत आपली ही भाजी आणि असा आपला लाटपाट शेवभाजीचा बेत असा मस्त तयार होतो बघा. तर इतकी छान अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. का सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे लागणार नाही आहे.